राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्त्रीचा मदन वायू नेमका कसा भडकतो आणि काय विषय आहे त्याच्यात थोडंसं आपल्याला आज फोकस टाकायचा आहे. त्याच्या आधी दोन मिनटात तुम्हाला एक घटना सांगतो घडलेली, आत्ता घडलेली गेल्या आठवड्यात. एक शिक्षक आहे, त्याची बायको शिक्षक आहे, लाखभर रुपये घरात येतात. त्यांनी मुलापेक्षा मुलीवर जास्त खर्च केला. गावाकडची जमीन विकून तब्बल नव्वद लाख एवढी रक्कम पोरीला एम बी बी एस बनवण्यासाठी त्यांनी खर्च केली. पोरगी अमेरिकेत शिकली, तिथं एक बॉयफ्रेंड होता, इथं भारतात एक बॉयफ्रेंड होता, शिकायला टाकल्यावर बरं का. आता ते बाप जुन्या वळणात ते बोंबलून बोंबलून पार त्याला मोकळं झालं की बाबा हे पण बघा जग कुठं चाललं ह्याच्यावर अंदाज घ्या तुम्ही. इथं आल्यानंतर त्या बापाने थोडा जास्त प्रेशर टाकला तिच्यावर की असले बॉयफ्रेंड हे असले तू करू नको, नीट वाग नीट वाग नीट वाग. त्या पोरीनी म्हणजे नोकरी चालू झाली तिची. आता ती काही लाखात खेळणार, डॉक्टर म्हणल्या काही विषय नाही, मुंबईत आहे सध्या. आणि गावाकड तिचा जो बाप आणि आई यांच्याशी संपर्क तोडून टाकला आहे. याला म्हणायचं रिअल कलियुग, बेकार काम चाललं आहे. त्यामध्ये आपण आता आपल्या स्टोरीकडे व वळू. पुणे तिथे काय उणे, आता म्हणायची पाळ्याली सगळेच उणे, असू द्या. येरावड्यावरून पुण्यातले बाग आहेत बरं का, येरावडा, चंदननगर, वाघोली, खडकी, दापोडी हा जो रस्ता आहे पुणे मुंबई हायवेला जातो पुढं, त्यातलं खडकी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला प्रकार आहे. खाजगी इंग्लिश मीडियम शाळा, आता सगळं ते पेव फुटलं आहे त्याचं. पावसाळ्यात ती कुत्री मुतल्या म्हणतात नाही का, ते छत्र्या कशा उगावत्यात, तसं काही विशिष्ट राजकीय नेत्यांचा, काही उद्योगपतींचा, काही बिझनेसमॅनचा, कव काही उद्योजक ज्याला म्हणायचं तसल्यांचा उद्योग म्हणून ते शाळा टाकायचं काम करतात. बरं करून ते आपलं काय म्हणणं नाही त्याच्यावर. तिथे शिक्षण किती कशा प्रकारचं मिळतं ज्याला त्याला अनुभव आहेच. तिथली एक शिक्षिका आहे सुषमा नावाची, अर्थात नाव बदललेलं. घटना तीस तारखेची आहे, आज दोन तारीख म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीचाच विषय. तेवीस वर्षीय शिक्षिका, विवाहित, मुलबाळ काय नाही, नवरा नवरा नोकरी करणारा. ती शिक्षिका आठ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत तिची जी शिकवण्याचा जो टाईम होता त्या टायमामध्ये ती सुषमाबाई शिकायला यायची. तिच्याकडं टेन्थ क्लासमध्ये दहावीचा वर्ग होता शिकवायला. दहावीच्या पोरांना शिकवत शिक आता दहावीचं एक वय वय वर्ष सोळा, पोटात आला गोळा. पोरं तुम्हाला आजकालची कशी निघात माहिती नाही. तुम्ही पुण्या मुंबईत जाऊन एखाद्या शाळेच्या पाठ बरोबरचा परिसर बघितला ना, तुम्हाला कुठंतरी एखाद्या बिताडाला ह्याला टपरी दिसन, त्या टपरीच्या शेजारी काहीतरी असं कापडच लाव, दोन तीन तासापूर्व चार तासापूर्व पुरतंच लावलं जातं ती, एखादा बॅनरच लाव उलटा करून.
आणि त्या बॅनरच्या आड तिथं कॉफी किंवा चहा मागवायचा आणि मुलं मुली अगदी आठवी नववी दहावी अकरावीच्या लहान ज्याला म्हणतो ना आपण, त्या मुली तिथं सिगरेट वाढतात. ही वस्तुस्थिती बरं का खरी तुम्हाला सांगतो. आई वडील विचार राबरा राबतात, त्यांना माहीत नाही पोरं काय करतात. दहावीच्या वर्गाची शिक्षिका, ह्या शिक्षकाचा थोडा प्रॉब्लेम झाला, आतल्यात झाला तो, तिच्या डोक्यात झाला, मेंदूत झाला. इंडॉर्फिन म्हणून जे तिथं संप्रेरक असतं, स्त्रवलं जास्त मी रक्तामध्ये, आणि त्याचा परिणाम असा होतो की कामेच्छा ही तीनपट जास्त जागृत होते. बेचैन होणार, बाई बेचैन झाली आणि नवरा कायला पुरायचा, ते गडीवर नांगराचं जायचं निघून, आणि किती बी नांगरलं तरी एकट्या गाड्याने काय होते, असा विषय. त्या आतला विषय तुम्हाला थोडा कळायला थोडं लईच अवघड जाईल. हिला इकडे तिकडे नजर, आता कसं आहे माहिती आहे का, त्या बाईने जरी ठरवलं स शिक्षिकेने की आकडा आपल्याला टाकायचा, पण आकडा टाकणं ही सुद्धा इतकी सोपी गोष्ट नाही. मार्केटमध्ये काय होतं, ह्याच्यातून ज्याच्यावर टाकणं आकडा किंवा काय, मग सगळे पुरुष मी म्हणतो नव्वद टक्के तयारच आहेत, येऊन द्या, पण त्याच्या पाठीमागं अनेक म्हणजे हत्या, त्याचा त्या माणसाला जर त्या बाईची सवय लागली तर ती येडच होतं फार, ती नाही म्हणले की कोयता घेऊन मागं पडतं, खलास करून टाकीत. अशा सगळ्या आकडा टाकणारी बाई असो किंवा गडी असो, ह्या आपण ह्याच्या तोंड असून कसं तरी जाणारच आहेत. ह्या सतत ते मृत्यूच्या छायेखाली असतात, त्यांना कळत नाही, ते ती त्यांना वाटतं लय मजा आहे चला, पण तसं नाही, ते काहीतरी असं होतं आणि त्यांचा मृत्यू अटळ असतो. त्याच्यामुळं त्याच्यापासून मी सांगत असतो की थोडं लांब राहा. ह्या सुषमाबाईचा नेमका विषय काय होता, ती म्हणली थोडा सेफ कार्यक्रम करायचा, आपल्या आकडा तर टाकायचाच. बाईने आकडा घासून घुसून घेतला व्यवस्थित टाकायच्या हिशोबाने. तिच्या डोक्यात सुपीक डोक्यात अशी क संकल्पना आली की दहावीतला मुलगा एखादा जर पटावला तर ती थोडं सेफ राहील, तो काय आपल्याला अटॅक करणार. आणि पोरं कसे, आता दहावीचं मुलगा म्हणजे बारावीसुद्धा नाही, दहावी म्हणजे पोरं आजकाल लय ॲडव्हान्स झाले हे मान्य, पण दहावीच्या मुलाच्या पुढं त्याचं सगळं शिक्षण असतं, त्याचं करिअर असतं, आणि ती एक पहिली स्टेज असती, पहिली पायरी असती, तिथून खरा फोकस आयुष्य पुढं कसं जाणार आहे दहावीत क ठरतं. आणि नेमका हाच काळ असा आहे की शरीरात संप्रेरक स्त्रवून त्या तो तारुण्यात पदार्पण करत असतो. लव्हाळा जो बारीक बारीक होता त्याचं केस व्हायला लागतात, मग मिशे यायला लागतात, बगलत केस यायला लागतात, बाकी कुठे येतात तुम्हाला माहिती. मग ह्या काळात जर पालकांचीच अशी पालका पालक त्याच्यातून गेले, पालकांची इच्छा असते की ह्या स्टेजच्या मुलगा म्हणजे या स्टेजच्या आहारी जाऊन वाकडे तिकडे करण्यापेक्षा त्यांनी ते ॲक्सेप्ट करावं की मी आता माझं रूपांतर एका कुमारामधून पुरुषात होत आहे. आणि सरळ दुरीत पालकांची अपेक्षा असते की दुरीत चालावं पोरग, पोरगं काय दुरीत चालत नाही. नाही त्यांनी काय केलं तुम्हाला सांगतो, कुठंतरी गर्लफ्रेंडच बनव, कुठं किसिंगच सुरुवात कर, हे असले चालू असतात. कुठं थम्सअप प्यायच्या ऐवजी एखाद दिवशी बिअरच हाण, माइल्ड आहे माइल्ड आहे, त्याला काय होतं, जोडीदार तर लय नालायक तुम्हाला सांगतो, मोबाईल सांगायला आहेच ती, हे असली लफडी करतात पोरं. त्या सुषमानी एक्झाम चालू होते, एक्झाम म्हणजे पेपर चालू होतं. ते राऊंड मारायचे बघा, तुम्ही आठवा समजा चार लाईनी असत्या तर शिक्षकाला असं मध्ये फिरता यायचं प्रत्येक लाईनला प्रत्येक, तर अशी सिस्टीम असते. अशी मेन एखादा ह्याच्यात कोंबल्यावानी तसं नाही करीत, स्पेस असतो जरा. मुलं मुली मुलं मुली मुलींच्या लाईनी सेपरेट, आमचा काळ सांगतो, मुलांच्या काळ आता मिक्स असतात सिटीत असं म्हणतात, मग आपल्याला माहीत नाही. ती सुषमाबाई फिरत फिरत असताना ती तिच्या नजरेत एक पोरगा बसला आणि ती म्हणली या पोराव टाकाय, त्या पोराचं नाव रोहित. ते पण बदललेले, कोणाचं आयुष्यात वाटोळ करून आपल्याला करायचं करायचे काय, पण घटना किती गंभीर आहे बघा. तिने सरळ त्याला आपलं बघता बघता गेले की त्याचे दंड दाबायचे. असं समजू नका की गडीच लय कामांदा असतो दुनिया असते, ते असतच, त्यात वाद नाही. पण स्त्रियासुद्धा कुठंतरी आता हे, आणि शिक्षकी पेसा हा मुळातच असं आहे की शिक्षक डॉक्टर ह्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो आणि तशी परिस्थिती आहे. अनेक शिक्षक उत्कृष्ट आहेत, नवीन पिढी बनवायचं काम करतात, पण कलियुगाचा फेरा ह्या शिक्षकांना सुद्धा कुठंतरी शिवायला लागला अशी परिस्थिती. हजारात एखादं का होईना नासकं असतंच. हा, काही शिक्षक चोरून लपून नाईन्टी हाणतात, काही शिक्षक काही म्हणजे हजारातून एखादा तंबाखू चोरून तंबाखू खाणार. त्यांचं काय पर्सनल लाईफ आहे त्यांनी संध्याकाळी पाच नंतर करावं त्याबद्दलही दुमत नाही. पण वर्ग चालू असताना शिक विद्यार्थ्यांच्या समोर असलं काय करायला कायद्याने बंदी आहे. ही शिक्षिका बिघडली आणि बिघडली तर तिने त्याचं दंड दाब पाठवून हात फिरव असं, आणि ती त्या ते त्या गोष्टीची त्या स्पर्शाची मजा घ्यायची. अनेक पोरांना तिने तसा प्रयत्न केला. रोहितला तिथं थोडी जास्त दंड दाब इकडं तिकडं नीटली, अरे नीट बघा रे, कोणी बघत नाही म्हणले की दंड दाबायचा, म पाठवून हात फिरवायचा, असे प्रकार चालू केले. ती पो आता सोळा वर्षाच्या पोराला मग त्याच्यात वावगं काय असं वाटलं नाही, कारण मॅडम आहे मॅडम मॅडम वे वेगळा विषय असतो. पण हळूहळू त्याला पण त्या गोष्टीचं बरं वाटायला लागलं, त्याला ते क्लिक झालं की मॅडमचा हेतू थोडा वेगळाच दिसतोय बरं का. मग त्याला पाठीमागं सुटली बाराला तरी पाठीमागं ठेवून सांग म्हणजे पाठीमागं ठेवायला लागली आणि त्याला सांगितलं की तू कायम पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढं कधीच जात नाही, काय कारण, त्यामुळे तुला मी थांबून धरलं आहे. आता ती म्हणलं बा मॅडम मी तर अभ्यास करतो, वडिलांच्या अपेक्षा लय पंच्याऐंशीच्या पुढं असावा, पण काय डोकं चलत नाही, काळजी करू नको, मी तुला नाईंटी पर्सेंटच्या पुढं टा दाखलते टाकते, मी तुझ्या पाठीमागं आहे. मला शक्य झालं तर मी फायनल एक्झामचा पेपर जे आहे ती प्रश्नपत्रिका तुला तुला देते. महाराज दहावी बारावी किंवा शिकत असलेल्या विद्यार्थ्याला अशा प्रकारची ऑफर म्हणजे अमृताचा प्याला भरून दिल्यासारखं आहे. एकतीस डिसेंबरचा अमृताचा प्याला नाही, आपला ओरिजिनल अमृताचा प्याला समुद्र मंथनातून निघालं होतं ते. हा डायरेक्टच नाईंटी पर्सेंट लोक किती पेढे देणार, काय माझं काय कुठं कुठं फोटो येणार असं त्याला वाटलं. आणि मुळात सोळा वर्षाच्या पोराला एवढं नाही कळत, एवढं मोठ्या माणसाला कळतं, पण या बाईला कळायला पाहिजे होतं की कुठं आपण हात टाकतोय कुठं नाही टाकतोय.
झालं. म्हणजे काय करावं लागेल मॅडम? तू मला सहकार्य कर, मी तुला सहकार्य करते. या जगाचा एक नियम आहे, प्रेम घ्या प्रेम द्या. तरी ह्याला काही क्लिक होईना. म्हणजे तुला लगेच कळायचं नाही. मी टापरूममध्ये दुपारच्या सुट्टीत कोण येत नाही. टापरूमच्या शेजारी प्रयोगशाळा आहे, तिथं लाकडी कपाट, त्या अमक्या ॲसिडन तमकीन उपकरण विपकरण लय मी ठेवलेलं असतं. त्या कपाटांच्या पाठीमागं येतो दुपार, तिथं काय कोण नसतं, अंधारी जागा आहे. चालतंय मानला. गेला, त्या बाईनी तो ओढला बा त्याला लगेच, त्याला गोपशात घेतला, गोळात घेतला, त्याचा रंगारंग कार्यक्रम करून टाकला त्या पोराचा. आता लाईफमध्ये पहिल्यांदाच असा प्रकारचा आघात आणि अशा प्रकारचं सुख घेतल्यानंतर बाईला काही फरक पडला नाही. पण त्या पोराचं रोहितचं पार फाळकं पत्र बित्र फार नुसतं वासं मोकळं जरा झालं त्याचं. हा, त्याला तो लेथा लेथा कधी कधी वही सोडून पेन बेंचवर लिहायला लागायचा. त्याला म्हणतात आऊट होणे. घरी गेला जेव म्हणले तरी मोजून घास खायचा असा मोजून. हे की त्याला ते कसं असतं, त्याच्या मागं सायन्स लय मोठं आहे तुम्हाला सांगतो. अनपेक्षित वस्तू अपेक्षेच्या आधी मिळाली आणि अपेक्षेपेक्षा जास्त मिळाली की हा ते माइंड ते ॲक्सेप्ट करत नाही, त्याला थोडा रोळायला टाईम लागतो, असा विषय असतो. तरी त्या पोराने तो मानसिक त्रास सहन केला. ही झाली सुरुवात रंगारंग कार्यक्रमाची. पण पुढं खरी बायानं घटना घडते की बाबा ही सुषमाबाई ही त्या पोराला कोपच्यात घ्यायची, पाठीमागं घ्यायची, ते शिक्षकाचं आमकं नातन पवित्र आमकं तमकन ते सगळं त्यांनी बासान गुंडाळून ठेवलं होतं. ते वस्त्र कसे काढून फेकून देतात तसं त्यांनी फेकून दिलं होतं. दुसरा दिवस तीस, तिसरा दिवस, चार पाच दिवस झाल्यानंतर त्या पोराला अक्षरशः हा विषय नको नको व्हायला लागला, म्हणजे त्याला त्रास व्हायला लागला. लक्षात लक्षात घ्या, म्हणजे विचार करा. आता कसं असतं, नांगर एक जमीन नांगरतो, पण जमीन नांगराच्या बोकांडी बसली तर कसं होईल महाराज, असं आहे ना, अवघड असतं ते, तुम्हाला आतलं कळायचं नाही. अशा प्रकार ते टेन्शनमध्ये आलं बाबा. त्या रोहितचा वागण्या बोल बोलण्यात झालेला बदल कुणी नाही टिपला, पण त्याच्या आईने टिपला. आई आई आहे महाराज, तिने जन्म दिलाय, वाढवलंय किडा, तिला माहिती आहे. म्हणली काय लक्ष कुठं आहे आजकाल तुझं, तू एक प्रश्न तुला मी सांगितलं ना काम की आंघोळ करून घे रोहित, तीन वेळा सांगावं लागतंय आजकाल तुला, एक कानमंत्री बंद आहे का काय तुझं? तू हे करायला लागली, ते खवळायला लागली, पण ते सावध व्हायचा लगेच. असा विषय सांगता तर येईना. आता हे ह्याला म्हणतात अवघड जागेवरचं दुखणं, बोलता येईना आणि सांगता येईना. आणि ती लाज हा बा बाग होताच, आणि परीक्षेचा एक नंबर यायचा तो विषय वेगळाच होता. ह्याला मला काय करावं काय करावं, त्याच्या काय डोकं चाला ना. असंच एक दिवस दोन ते अडीच महिने हा प्रकार चालला साधारण. अडीच महिन्यानंतर शुक्रवारचा दिवस सत्तावीस डिसेंबर, बघा म्हणजे घटना किती जवळची, सत्तावीस डिसेंबर या दिवशी दुपारी अडीच वाजता ही जी मॅडम, हिला वाटतं आपला कोण बघत नाही, पण एक्स वाय झेड व त्या कर्म ह्याच्यापैकीच एक, आपल्या जे कर्मचारी असतात सगळे त्याच्यापैकीच एक, किंवा भीतीला कान असतात असं म्हणा. त्या माणसाने ठरवलं की कॅप्चर करायचं. त्यांनी ही पोरगं गेलं आणि ती बाई आत गेली की पाटकून हेडमास्टरचं ऑफिस गाठलं. हेडमास्टर बी महिलाच आणि वयस्कर, पण कडक शिस्तीची. म्हणलं मॅडम त्या सुषमा मॅडमचं काय चालेल, त्या मुलाला घेऊन आणि ती समन चालल्यात, मला शंका आहे, तुम्ही चला लवकर. काय आ- असा गंभीर विषय म्हणल्या शाळेची बदनामी होण्या म्हणून मॅडम हेडमास्टर पटकून आल्यान रेड हँड नांगापोंगा कार्यक्रम त्यांनी पकडला. नांगापोंगा कार्यक्रम पकडल्या मुलाचं वय सोळा महिने आठ सोळा वर्ष आठ महिन्याचं, अंडर एज, बाई चोवीसची. त्यांनी जास्त बोभाटा न करता मुलाच्या आईला बोलावलं, तिला हा विषय मांडला. म्हणले आमच्या शाळेची बदनामी होईल, तुम्ही इश्यू करू नका प्लीज, असं तसं हे ते. पण त्यावेळेस त्या मुलाचा बांध फुटला. त्या मुलाने सांगितलं की आठ दहा दिवसातच मी नको नको म्हणत होतो, मला जबरदस्तीने मॅडम बोलून न्यायचे, असं करायचं, मला जबरदस्तीने ते मी त्यांना बघण्याची त्यांनी मला बोगलं, बाकी समजून घ्या. विषय गंभीर हे मुली मुलाच्या आईच्या लक्षात आलं. आणि कसं आजकाल प्रत्येकाचा लाग लाडाचा किडा असतो, लय नवसानी झालेली एकच पोर असतं, त्याच्या बाबतीत पालक काय अशा घटना सहन करून घेऊ शकत नाही. बरं, त्या सुषमाबाईला तडखापडकी डायरेक्ट निलंबित करून टाकलं मुख्याध्यापकांनी. वरिष्ठ व्यवस्थापक त्यांना फोन केला, काय ते म्हणले लगेच काढून टाका, आपल्या शाळेची बदनामी नको. त्यांनी दिलं काढून. ती गेली घरी, नवऱ्याला सांगितलं पण अर्ध सांगितलं, नोकरी सोडून दिली, म्हणली मग दुसऱ्या शाळेत बघायची, मला जास्त पगार मिळणार, अमकं तमकं, बसली गप. ह्या रोहितच्या आईने पोराला घेतलं सर खडकी पोलीस स्टेशन गाठलं आणि रीतसर माझ्या मुलावर लैंगिक अत्याचार, माझ्या मुलाचं लैंगिक शोषण केलं या गुन्ह्याखाली कलम टाकून त्या बाईवर तक्रार दिली भाऊ मुलाच्या आईने रोहितच्या. उचलली ना पालखी कॉन्स्टेबलनी, पालखी उचलली. आता त्या मै महिलेला सुषमाबाईला तीस डिसेंबरला तक्रार दाखल झाली आणि एकतीस डिसेंबरला ताब्यात घेऊन एकतीस डिसेंबरला कोर्टापुढे हजर केल्यावर पी सी मिळाली. आता पी सी म्हणजे पोलीस कोठडी सहा दिवसाची, किंवा अजून कोण रॅकेट घ्यायच्या पाठीमागं. आता वरिष्ठ पी I आहेत ह्या घटनेची सखोल चौकशी करतात. काल परवाचाच विषय, त्यामुळं त्या घटनेची तुम्ही आम्हाला फक्त माहिती करून दिली. पण ह्या काय असेल ते पोलीस प्रशासन आपली योग्य कारवाई करेल, न्यायदेवता आपलं काम करेल. पण दुःख या गोष्टीचं वाटतं, हे अनैतिक संबंधाची लफडी लाथाडी ही किती लोन पसरल्या बघा. पूर्वी असं नव्हतं, आत्ता एवढ्यात ह्या मोबाईल आल्यापासून लय लफड्यांचं प्रमाण वाढलं आहे. प्रमाण तुम्ही समाजात त्याच्यापेक्षा लय वाढलं आहे. आता तुम्ही कुठल्या एरियात राहता ह्याला महत्त्व आहे, समजा सिटीत किंवा ग्रामीणला किंवा शहरी निमशहरी ब बरेच प्रकार असतो. ग्रामीण भाग खरं पाहिलं तर अजूनही बऱ्यापैकी इतकं काय अति होत नाही कुठं, ग्रा शाळेत तर नाही होत माझ्या हिशोबाने. पण सिटीत मात्र हे प्रमाण थोडं जास्त असेल असं मला वाटतं, कारण कसं जास्त लोक एकत्र राहत असतील. पण याच्यातून आपण एक बोध घ्या की आपल्या मुलाकडे मुलीकडे जे शाळेत जातात थोडं अधिकचं लक्ष द्या. तो स्टडी कुठला आणि लॉक मोबाईलच्या मोबाईलला लॉक ठेवायचं नाही. काय लपवायचे त्याच्यात, अभ्यासासाठी मोबाईल घेताय ना, लॉक ठेवायचं नाही. मुलगा मोबाईल बघत असताना तुम्ही जर ज जवळ गेला, घरात गेला किंवा आई गेली बाप गेला काय, तो जर गाभारला, फेस रिडिंग शिका करायला. फेस रिडिंगचा अर्थ होतं की तो जर गाभारला काहीतरी बटणं दाबली का, त्याचा अर्थ तो नक्की चुकीचं काहीतरी बघतोय आणि तो रिलॅक्स आहे बा काहीतरी बघतोय, शाळेचा विषय तो विषय नाही. ह्या सगळ्या गोष्टी करा आपल्या पालकांनी लक्ष ठेवायची गरज आहे. नाही तर आपला वळू हा आपल्याला म्हणजे टेन्शनमध्ये सोडून हा पळून जाऊ शकतो, वळू काही करू शकतो. हा ते बोकाळलं की बोकाळलं, ते बिगर दाव्याचं जनावर होतं. त्याच्यामुळं वेळीच व्यसन टोचा, लक्ष ठेवा. आणि आईबापाचं लक्ष असलं ना आणि त्यांच्या मुला इतकं प्रेम त्यांच्या आईबापाशिवाय कोण करू बी शकत नाही. पण आत्ताच्या मुलांना त्याची कल्पना नाही. एवढं डोक्यात आलं तरी लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.